तर पाहू शकता मित्रांनो, तर व्यवस्थित असं रेस्क्यू झालेलं आहे. लक्ष ठेवलंय का? या. नमस्कार मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा नागेशदादा कांबळे यांच्या फार्म हाऊसवरती आलोय मित्रांनो.
त्याच्या खाली हो का पिवळं
पाहू शकता हे
काय माहित नाही बुवा, पण कुठं गेला असेल काय माहित नाही.
तर नेहमीप्रमाणे लाडूने पण लक्ष ठेवलंय.
इथं का नाही हो काही पिवळं कागद आहे का नाही, त्या साईडने असं थोडा मोरा एवढा एवढा पिवळं दिसलं की लगेच मग गाडी आलो आजी.
पलीकडे जातो लाडू.
ते पण झालं.
नाही, मी काढतो, ते करतात रेस्क्यू. तर आज आपण मित्रांनो करमाळ्यामधील जे राशीन रोडला नागेशदादा कांबळे यांचं फार्म हाऊस आहे, तर तिथं सारखे साप निघतात. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिला असेल, शेवग्याच्या झाडावरती एक साप गेला होता, तो धामण होता, तो रेस्क्यू केला आपण. आणि आज पुन्हा एकदा इथं साप आहे असं लाडूचं म्हणणं. केवढा आहे लाडू साप?
असं एवढा असं गाडी होता.
आणि लांबीला
लांबीला बघितलं नाही, नुसतं तोंड बाहेर निघलेलं पिवळा.
कसला रंग होता?
तिकडे हळूच वड लागेल. तर मित्रांनो पत्र्याच्या खाली गारवा आहे, पाहू शकता इकडे सगळी बागच आहे मित्रांनो पलीकडं. आणि तर मित्रांनो साप पाहू शकता तुम्ही इथंच आहे. तर पाहू शकता मित्रांनो, तर व्यवस्थित असं रेस्क्यू झालेलं आहे. आपले सर्पमित्र दीपक कांबळे यांनी या सापाचा रेस्क्यू केला मित्रांनो. तर पाहू शकता, सावलीत घ्या तिकडे चला. तर हा बिनविषारी जातीचा धामण साप आहे मित्रांनो. हा पूर्णपणे बिनविषारी असतो, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं विष नसतं. असे साप आपल्या शेतीसाठी उपयुक्त असतात मित्रांनो. सगळ्यात जास्त जलद पळणारा धामण साप आहे हा मित्रांनो.
हा, बरोबर सांग. कुठं होता?
याचा कलर पिवळसर आहे, हे पाहू शकता तुम्ही. 4 ते 5 फुटापर्यंतची धामण आहे मित्रांनो. याची शेपटी पाहू शकता. शेपटीवरती अशी जाळीदार नक्षी असते, जे तोंडाकडे पुसट पुसट होत जाते मित्रांनो. आणि तोंडाखाली उभ्या 4 ते 5 रेषा असतात. चिडल्यानंतर तो अंगावरचा पिवळसर कलर उठून दिसतो. चावायला बघते, थोडी चिडलेली असणार आहे ती. तोंड पाहू शकता, तोंडाच्या खाली उभ्या 4 ते 5 रेषा असतात. ओळखण्याची खूप सोपी पद्धत आहे मित्रांनो. लांब सडक असते, शेपूट एकदम टोकदार असतं. असं म्हणतात की शेपटामध्ये काटा असतो, पण काटा नसतो, शेपूट टोकदार असतं मित्रांनो असं, त्यामुळं असं वाटतं. त्यामुळं आपल्याला रेस्क्यू करून याला पुन्हा पर्यावरणामध्ये रिलीज करावं लागणार आहे मित्रांनो. अशा सापाची जरी बाईट झाली मित्रांनो, तर कृपया करून कुणीही घाबरून न जाता एखादं टीटीचं इंजेक्शन घेणं महत्त्वाचं आहे. टीटीचं इंजेक्शन यासाठी की हा पूर्णपणे मांसाहारी असतो, याच्या दातामध्ये बॅक्टेरिया असतो मित्रांनो, जो शरीरासाठी अत्यंत घातक असतो. तर कृपया करून असे साप आपल्या घराच्या परिसरामध्ये निघाले तर मारू नका. जवळच्या सर्पमित्राला किंवा जवळच्या वन विभागाशी संपर्क करा मित्रांनो. व्हिडिओ पाहून कुणीही साप पकडण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर ते आपल्या जीवावर बेतू शकतं. सापाबद्दलची माहिती व सापाबद्दलचं जे ट्रेनिंग असतं ते अवगत असल्याशिवाय कुणीही सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका. तर पॅक करून घेऊ आणि याला पुन्हा एकदा पर्यावरणामध्ये आपण रिलीज करू मित्रांनो. ओके.